नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत खूप साऱ्या kitchen tips, पैशांची बचत करणाऱ्या काही tips म्हणजेच money saving idea आणि त्यासोबतच आपल्याला घरामध्ये उपयोगी पडणाऱ्या महिलांसाठी युजफुल असलेल्या अशा काही tips आहेत ज्या cleaning च्या सुद्धा आहेत, ऑर्गनायझेशनच्या सुद्धा आहेत आणि अशा tips आहेत की ज्यामुळे वेळेची आणि पैशांची दोन्ही बचत होणार आहे. चला मग या सगळ्या tips युनिक आणि नवीनच आहेत, पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर सुद्धा अपलोड होत आहेत, त्यामुळे नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. कुठलाही व्हिडिओचा पोर्शन स्किप न करता बघितलं तरच तुम्हाला सगळ्या tips कळतील. पहिली टिप आहे ती म्हणजे सगळ्याच महिलांना युजफुल आहेत. तर आता मार्केटमध्ये असलेले हे वायरचे झाडू प्रत्येकाच्या घराघरात आहेत, त्यामुळे हा जो झाडू आहे ना हा स्वच्छ करणं सुद्धा वेळोवेळी खूप गरजेचं आहे. जेवढा आपल्याला हा ड्युरेबल वाटतो तेवढाच हा मेंटेनन्ससाठी सुद्धा अवघड आहे, त्यामुळे स्वच्छ असा ठेवायचा असेल तर तुम्ही याला आठवड्यातून एक वेळेस अगदी व्यवस्थित असं क्लीन करणं खूप जास्त गरजेचं आहे. खूप जास्त पैसे यावरती घालवायची गरज नाही आहे. आपल्याकडे असलेलं टॉयलेट क्लीनर म्हणजेच कोणतंही तुमच्याकडे जे क्लीनर असेल टॉय टॉयलेटसाठी तर ते वापरायचं आहे. तर इथे मी हार्पिक घेतलेला आहे, हार्पिकचं दोन दोन चार थेंब यावरती टाकलेले आहेत फक्त, आणि झाडू थोडासा ओला करून घ्यायचा आहे. आणि पाणी टाकल्यामुळे काय होतं की हे क्लीनर जे आहे ते आपल्या वायरला अगदी इझिली क्लीन करतं, कारण जर टॉयलेटमधले पिवळे आणि काळे डाग जर क्लीन करत असेल तर आपल्या वायरच्या झाडूचे अगदीच काळपटपणा किंवा यावरती काळा थर साचलेला, धुळीचा थर साचलेला अगदी सहज यावरचा क्लीन होणार आहे. त्यामुळे अगदी टेन्शन न घेता अगदी याला क्लीन करण्यासाठी कुठलंही डिटर्जंट, साबण वापरायची अजिबात गरज नाही आहे. तर अगदीच एक आपल्याला घरातलं टॉयलेट क्लीनर छो थोडंसं वापरायचं आहे अगदी थो छोट्याशा क्वांटिटीमध्ये, आणि त्यानेच आपल्याला हे पाणी टाकून थोडंसं ब्रशने घासून घ्यायचं आहे. आता हा जो ब्रश आहे तर हा माझा brush bathroom cleaner bathroom clean करण्यासाठी मी हा वापरते. तर आपण या ब्रशचा वापर करून इथे याला क्लीन करायचं आहे. जेव्हा आपला कपडे धुण्याचा ब्रश थोडासा खराब होतो, आपल्याला तो वापरायचाच नसतो, तेव्हा आपण तो ब्रश फेकून देतो. पण तसं न करता हा ब्रश तसाच ठेवायचा जर कपड्यांसाठीचा असेल तर, आणि तोच ब्रश तुम्ही नंतर अशा प्रकारे झाडू cleaning साठी सुद्धा वापरू शकता. तर ह्या सोप्याशा tips आणि tricks आहेत जेणेकरून आपला झाडू अगदी व्यवस्थित मेंटेन राहतो, जास्तीत जास्त दिवस टिकतो. दोन तीन वर्ष तर तुम्ही याला आरामात वापरू शकता, खूप वर्ष हा झाडू टिकणारा आहे. त्यामुळे ड्युरेबल झाडूला वापरण्यासाठीच्या काही tips आणि tricks आहेत, त्यामुळे या tips आणि tricks फॉलो केल्या तर पैशांची बचत महिलांची नक्कीच होणार आहे. तर इथे तुम्हाला फक्त काळजी घ्यायची आहे झाडूची, वेळोवेळी त्याला क्लीन करायचे आणि जर क्लीन केलं तर हा झाडू लवकर खराब झालेला देखील आपल्याला दिसणार नाही आणि झाडून काढताना यामधलीच धूळ आपल्या फरशीवरती पसरणार नाही. तर या पद्धतीने झाडूच्या या ज्या वायर आहे तर या वायर पूर्ण व्यवस्थित क्लीन झालेला आहे आणि याला या पद्धतीने धुतल्यानंतर पूर्ण हे पांढरं शुभ्रसुद्धा दिसते, लगेचच cleaning याची दिसून येते. त्यामुळे नक्कीच या प्रकारे तुम्ही सुद्धा क्लीन करायला अशी अपेक्षा आहे. स्वच्छ पाण्याने भरपूर पाणी टाकून धुवून घ्या, कारण यामध्ये ना बारीक सारीक कचरा अडकलेला असतो, शक्यतो यामध्ये केस देखील अडकलेले असतात. तर ते केस निघणं खूप जास्त गरजेचं आहे. झाडूमध्ये हे अडकलेच जातात, झाडू कुठल्याही टाईपचा असेल तरी. आणि इथे बघा वायरच्या झाडूमध्ये स्पेशली जास्त केस अडकलेले दिसतील तुम्हाला, पण हे ब्रशने पूर्ण निघून जातात. त्यामुळे हा जो टाकाऊ ब्रश असतो ना कपड्यांचा, तो कधीही फेकू नका. झाडू cleaning साठी तुम्हाला खूप जास्त cleaning करावी लागणार नाहीये, तर पटकन याचे केसही निघतील, यामधली धूळही निघेल. फक्त थोडंसं हार्पिक टाकून याला स्वच्छ धुवा. आणि याला वाळत घालण्याची एक सोपी अशी आयडिया सांगितलेली आहे, त्यासाठी तुम्हाला कुठलाही जुगाड करायची गरज नाहीये. अगदी सोपी ट्रिक आहे. याला घेऊन जायचं, यातलं पाणी निथळवून आणि गॅलरीमध्ये अशा प्रकारे आपण ग्रिलवरती थोडासा पसरवून हा झाडू ठेवायचा आहे. तर हे वायर वेगवेगळीकडे असे पसरले गेले की प्रत्येक स्ट्रीपच्या बाहेर असे अशा पद्धतीने थोडा थोडा आतमध्ये टाकायचा आहे, जेणेकरून हा झाडू थोडा स्प्रेड झाल्यामुळे खाली पडत देखील नाही आणि व्यवस्थित तो पटकन वाळला जातो, स्प्रेड होतो, त्यामुळे आतमध्ये कुठेही पटकन पाणी राहत नाही, ते सगळं स्ट्रेन होतं. तर या पद्धतीने तुम्ही पण तुमच्या घरातला झाडू स्वच्छ करून ठेवू शकता. आजची ही cleaning ची टीप होती, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि यापुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे. आपल्याकडे ब्लाऊज असतात किंवा ड्रेस असतात, त्यामध्ये अशा प्रकारे कुठेतरी डिझाईन असते आणि त्या डिझाईनमध्ये थर्माकोलचे बॉल वापरलेले असतात. तर ते थर्माकोलच्या बॉलमुळे काय होतं की या पद्धतीने केलेली डिझाईन अगदी व्यवस्थित सेट राहते. पण जेव्हा वापरून वापरून ड्रेस वर्ष दोन वर्ष जरी वापरला तुम्ही किंवा काही दिवस वापरला आणि तो जास्त धुण्यामध्ये आला तर काय होतं की आपला हा थर्माकोलचा बॉल जो आहे तो चपटा होतो आणि मग असलेली डिझाईनसुद्धा खराब होते. इथे बघू शकता एक छोटंसं लूप बनवलेला आहे आणि ह्या लूपमध्ये काय केले की हा थर्माकोलचा बॉल आत आधी घातलेला होता आणि छान डिझाईन दिसत होती. पण जेव्हा ती बॉलची डिझाईन अशा प्रकारची झाली की म्हणजे बॉल चपटा झाला आणि ही डिझाईन पूर्णपणे क्लोज झाली, म्हणजे हे निघून गेलं, तर दोन्ही एकमेकामध्ये अटॅच करायचं म्हटलं की हे शिवून देखील जमणार नाही आहे. जसं होतं तसं आपल्याला पहिल्यासारखं करता येणार नाही. पण आपण काय करू शकतो की सुईदोरा घ्यायचा आहे आणि जे काही थर्माकोलचा बॉल होता एका साईडला तर त्यामध्ये असा दोरा लावायचा आहे आणि दुसऱ्या लूपमधून सुईने तो बाहेर काढायचा आहे. अगदी पहिल्यासारखंच करायचं आहे याला. बघू शकता अगदी जवळून मी तुम्हाला दाखवते इथे. हा उपाय तुम्ही तुमच्या ड्रेसवरती, टॉपवरती किंवा तुमच्याकडे जे काही डिझाईन खराब होत असतील तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. बघू शकता थर्माकोलचा बॉल मी या लूपमधून बाहेर काढला आणि त्यानंतर त्यामध्ये एक छोटासा मणी घातलेला आहे जो व्हाईट कलरचा आहे, कारण इथे कॉम्बिनेशन खूप छान दिसतंय, कारण यावरती जी काही लेगीज आहे ती व्हाईट कलरची आहे आणि मग इथे व्हाईट कलरचा आपण मणी जर लावला तर खूप सुंदर असा दिसेल आणि लक्षात येणार नाहीये की आपण इथे डिझाईन पुन्हा क्रिएट केलेली आहे, ही ऑलरेडी असल्यासारखीच दिसते. आणि इथे आपण या मण्याला व्यवस्थित शिवून घेतोय. तर हा मणी शिवून घेण्यासाठी हातानेच मी सुईदोऱ्याचा वापर केलेला आहे.
व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे. दुहेरी दोरा वापरायचा आहे जेणेकरून हे आपण एकदा शिवलं तर ते पुन्हा कधीही निघणार नाहीये. तर बघू शकता इथे छान असं आपण कितीही महागडे ड्रेस असतील आणि थोड्याशा गोष्टीमुळे ते खराब होत असतील तर घरगुती tips आणि tricks वापरा, जेणेकरून या ड्रेसचा आपल्याला घरच्या घरी पुन्हा एकदा छान वापर करता येतो. छोट्याशा गोष्टीमुळे ड्रेस अगदीच वाया जात नाही. तर या छोट्या छोट्या tips आहेत ज्या महिलांना माहीत असायला गरजेच्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही आयडिया मला नक्की सांगा. बॅक साईडला मी बघू शकता इथे व्यवस्थित सुईदोऱ्याने याला स्टिच करून घेतलं आहे, जेणेकरून हे पुन्हा व्यवस्थित राहील आणि निसटणार देखील नाही आहे. या डिझाईनसाठी मला कुठल्याही मशीनची गरज लागलेली नाही, तुम्ही बघू शकताय. फक्त सुईदोरा आणि घरात पडलेला एक मणी वापरलेला आहे मी. हा मण्याऐवजी तुम्ही कुठलंही एखादं बटन देखील वापरू शकता किंवा स्टोन असेल तुमच्याकडे जुन्या ड्रेसचा, जुन्या ब्लाऊजचा कुठलाही, तर तो स्टोन देखील वापरू शकता. लहान मुलाच्या बऱ्याचशा ड्रेसला ना मणी वगैरे असतात, तर त्यातला देखील एखाद्या मण्याचा वापर करू शकता. माझ्याकडे इथे मुलां मुलीची माझ्या माळ होती आणि ती तुटलेली होती, तर त्या माळेचा हा मणी आहे. तर बघू शकता किती छान असं दिसतंय. आणि इथे हे दोन्ही जे तुटल्यासारखं दिसत होतं, खराब दिसत होतं, ते दिसत दिसत नाहीये. तर अगदी पहिल्यासारखी इथे डिझाईन तयार झालेली आहे. तर पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप जास्त म-, महत्त्वाची आणि युजफुल आहे. किचन टीप आहे. नक्कीच ही टीप खूप जास्त आरोग्यासाठी चांगली आहे. स्वयंपाक करताना जेव्हा आपण चपात्या बनवायला घेतो तेव्हा थोडासा तवा गरम झाला की यावरती भरपूर पाणी टाकायचे, साधारण अर्धा ग्लास तरी पाणी टाकायचे. गरम तव्यावरती पाणी टाकलं की यावरती असलेला पूर्ण गंज वगैरे निघून जातो. अर्थातच यावरती गंज का चढतो, कारण जर तवा लोखंडी असेल तरच तुम्हाला हा प्रॉब्लेम येईल, पण दुसराही तवा असेल कोणता तरी देखील हा उपाय करायचा आहे, जेणेकरून यावरती असलेली डस्ट किंवा धूळ असेल किंवा यावरती कुठलाही खराब थर असेल तर तो पूर्ण निघून जातो, cleaning होते आणि चपात्या करताना ही cleaning करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर थोडासा गरम झाल्यानंतर लगेच गॅस बंद करा, पाणी टाका आणि पाणी टाकल्यानंतर यावर अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. तर मिठाच्या पाण्याने ह्याला स्वच्छ असं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वयंपाक करायला घ्यायचा आहे. असं तुमचा कितीही तवा स्वच्छ असेल ना तरीसुद्धा हा उपाय नक्की करायचा, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपलं आरोग्य बिघडत नाही आणि आपण आजारी देखील पडत नाही. तर हा तवा cleaning चा उपाय नक्की करा आणि या पद्धतीने तवा क्लीन केल्यानंतरच मग चपात्या करायला सुरुवात करा. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे जेव्हा मिरची भजी आपण करतो, आता ही सुद्धा क्लीन किचन टीप आहे पण खूप जास्त युजफुल आहे. जेव्हा मिरची भजी आपण करतो तेव्हा पूर्ण तेलामध्येच मिरची तळून घेऊ नका. मिरची भजी करताना आपण थोडीशी आपण मिरची काय करतो, चिरतो, त्यामध्ये मीठ वगैरे भरतो आणि नंतर ती मिरची तळून घेतो. पण आपल्याकडून जर एक छोटीशी चूक झाली की या पूर्ण तेलामध्येच आपण मिरच्या तळल्या तर तेल अगदीच खराब होतं आणि ते तेल नंतर खराब झाल्यामुळे आपले भजे देखील व्यवस्थित तळले जात नाही. त्यामुळे एका छोट्याशा पॅनमध्ये आपल्याला मिरची जी आहे ती तळून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आपण भरलेलं आहे जेणेकरून मिरची टेस्टी लागते. आणि या प्रकारे तुम्ही चमच्याने देखील असे भजी बनवू शकता. तर हे मिरची बनवण्याची सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केली. त्यासोबतच तेल खराब होऊ नये म्हणून छोट्याशा पॅनमध्ये मिरची तळून घेऊ शकता आणि या प्रकारे तेलसुद्धा आपलं स्वच्छ असं ठेवू शकता. कारण यामध्ये आपण अशा प्रकारे जर भजी, पापड, कुरडई सगळं काही तळणार असू तर आपलं तेल खराब होऊ न देण्यासाठी एक छोटी अशी टीप होती, नक्कीच आवडली असेल तुम्हाला. पॅनमधलं तेल आपण नंतर कशासाठीही वापरू शकतो, कुठल्याही भाजीसाठी म्हणा किंवा खिचडीसाठी म्हणा, ते तसंच आपण साईडला ठेवू शकतो. पण एवढं सगळं मो जास्ती क्वांटिटीतलं तेल असेल ते खराब देखील होणार नाही आहे. जेव्हा आपण भजी आणि पापड, कुरडया वगैरे तळतो तेव्हा ते एखाद्या पातेल्यात काढायचे, वरवर आपण एखाद्या पातेल्यात काढायचं आणि ते नंतर आपल्याला ज्या हव्या त्या भांड्यामध्ये काढून ठेवता येतं आपल्याला. पण पातेल्यात काढण्याची गरज काय आहे, कारण यामधून स्ट्रेन होणारं जे तेल आहे ना ते त्याच पातेल्यात राहतं आणि त्या पातेल्याचा वापर आपण भाजीसाठी वगैरे करू शकतो, जेणेकरून आपलं थोडंसं एक थेंबरसुद्धा तेल वाया जात नाही आणि निथळलेल्या तेलाचा इथे पुनर्वापर होतो. पुढची आपली टीप आहे आपल्या घरात असलेले चष्मे, मग मुलांचे असतील किंवा मोठ्यांचे असतील, त्याला असे थोडे थोडे क्रॅशेस आल्यासारखे येतात. कारण चष्मा कधी कधी साईडला ठेवला जातो आणि तो पटकन इकडे तिकडे सरकला देखील जातो. पण जेव्हा सरकला जातो तेव्हा त्यावर बारीक क्रॅशेस आलेले असतात हे आपण बघतच नाही, कारण जेव्हा चष्मा खराब होतो तेव्हा त्याने व्यवस्थित दिसत नाही आणि आपल्याला वाटतं की आपल्या डोळ्याचा नंबर वाढलेला आहे, पण तसं झालेलं नसतं, त्यावर बारीक बारीक क्रॅशेस पडलेले असतात. तर याला व्यवस्थित मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. यावर क्रॅश पडले असतील तर ते घालवणंसुद्धा खूप सोपं आहे. यावरती काय करायचं आहे, थोडंसं Vaseline घ्यायचं आहे आणि Vaseline आपल्याला अशा प्रकारे चष्म्यावरती लावायचं आहे. लावल्यानंतर हे एका काय करायचं आहे, पुसून घ्यायचं आहे एखाद्या रुमालाने आणि सॉफ्ट असा रुमाल वापरायचा आहे. तर या रुमालाने मी याला पुसून घेतलेला आहे. माझ्याकडे आता मोठ्यांचा कोणाचा चष्मा नाही आहे म्हणून मी तुम्हाला इथे छोट्या मुलीचा चष्मा मी वापरलेला आहे सांगण्यासाठी, पण मोठ्यांचा सुद्धा चष्मा तुम्ही या पद्धतीने क्लीन करू शकता. Vaseline ने क्लीन केल्यामुळे काय होतं की यावरचे क्रॅशेस पूर्ण जातात आणि हा चष्मा जो आहे पूर्वीसारखा होतो. नक्कीच तुम्हाला आजच्या सगळ्या tips युजफुल वाटल्या असतील अशी मी आशा करते.
काही cleaning च्या tips होत्या, काही ऑर्गनायझेशनच्या होत्या, काही tips आणि tricks अशा होत्या की ज्यामुळे आपल्या पैशांची बचत होईल आणि महिलांना त्याचा वापर करून घेता येईल. त्यासोबतच काही आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या होत्या काही tips, काही kitchen tips अशा होत्या की ज्यामुळे तेलाची देखील खराबा होणार नाही, तेल वाचवता येईल. तर या सगळ्या tips मला तरी वाटते खूप जास्त महिलांसाठी उपयोगी होत्या. बारीक सारीक tips असतात पण त्यामधून आपल्याला पैशांची बचत कशी करायची हे माहीत नसतं, त्यामुळे नक्कीच तुम्ही सुद्धा या tips चा वापर करून पैशांची बचत करू शकता. पैशांची बचत करणं फार जास्त अवघड नाही आहे. या छोट्या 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 tips बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून युनिक आणि क्रिएटिव्ह अशा tips मी दररोजच्या दररोज अगदी नवनवीन शेअर करते, त्या सगळ्या तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, नेहमीप्रमाणेच तुम्ही आजचा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.